श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा एकदा मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी असाच एक खास विषय घेऊन आलेली आहे, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी गुप्त उपाय. तर प्रत्येक व्यक्तीच्या मनात अशी एखादी इच्छा असते, गुप्त इच्छा असते, जी कोणाला सांगू शकत नाही आणि ती पूर्ण व्हावी ही सर्वांची इच्छा असते. तर अशीच चांगली तुमची मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी आजचा हा गुप्त उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता तो उपाय मी तुम्हाला सांगत आहे. वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात सोडून दिल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. उपाय दुसरा आहे, सकाळी बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा टिपका लावा आणि तुमची इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. सकाळी बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा टिपका लावा आणि तुमची इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. उपाय तिसरा आहे मित्रांनो, नवीन लाल सुती कपड्यात नारळ बांधून वाहत्या पाण्यात सोडल्यास मनोकामना पूर्ण होतात. उपाय तिसरा, नवीन लाल सुती कपड्यात नारळ बांधून वाहत्या पाण्यात सोडल्यास मनोकामना पूर्ण होतात. उपाय चौथा, तुळशीच्या रोपाला रोज पाणी द्या, पण रविवारी पाणी देऊ नका. या उपायांनी उपायांनी तुमच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतील. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सर्वांना सविस्तरपणे आपले हे गुप्त उपाय सांगत आहे, हवं तर तुम्ही लिहून घ्या. उपाय पहिला आहे, आपल्याला वडाचं पान घ्यायचं आहे आणि त्या वडाच्या पानावरती तुमच्या मनात जी काही तुमची इच्छा आहे, गुप्त इच्छा आहे, जी तुम्हाला वाटत आहे पूर्ण व्हावी, कोणाची नवीन घर घेण्यासाठी असते, तर कोणाची आपल्या मुलामुलींचं लग्न होण्यासाठी असते, तर कोणाची चांगलं स्थळ मिळून चांगलं लग्न जमण्यासाठी असते. अशी कुठलीही इच्छा असो किंवा तुम कोणाची इच्छा असते माझा मुलगा अथवा मुलगी डॉक्टर व्हावी, इंजिनियर व्हावी, अशा खूप सर्वांच्याच इच्छा असतात मित्रांनो. जर तुम्हाला तुमच्या इच्छा वाटत असतील की पूर्ण व्हाव्या, तर हा गुप्त उपाय तुम्ही नक्की करून बघायचा आहे. वडाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती तुम्हाला स्वतःची तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती गुप्त इच्छा लिहायची आहे आणि ते पान अशी गुंडाळून तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे केल्याने. नंतर तुम्हाला सकाळी लवकर उठून बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा ठिपका, म्हणजे आपलं पांढरे चंदन जे असतं मित्रांनो, ते घ्यायचं आहे आणि पांढऱ्या चंदनाचा ठिपका लावायचा आहे आणि तुमची इच्छा सांगून ते शिवलिंग तुम्ही एखाद्या शिवमंदिरातही जाऊ शकता किंवा तुमच्या घरात जर महादेवाची पिंड असेल, शिवलिंग असेल तर त्याला तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि ते सुकल्यानंतर किंवा इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पाण्यात सोडून दिलं तरी चालेल. नंतर तुम्हाला मित्रांनो नवीन एक लाल सुती कपडा घ्यायचा आहे. लाल पीस असतो जो बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतो, तो घ्यायचा आहे आणि नारळ त्यामध्ये बांधून गाठ बांधून वाहत्या पाण्यात सोडायचे आहे. सोडताना आपली मनोकामना बोलायची आहे. असं केल्यानंतरही तुमची मनोकामना पूर्ण होते मित्रांनो. आणि तुम्हाला त्याचबरोबर तुळशीचं रोप, तुमच्या घरात जर तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही बाजारातून रोप घेऊन यायचं आहे आणि तुळशीच्या रोपाला रोज पाणी द्यायचं आहे सकाळी. पण र रात्रीच्या आणि रविवारच्या दिवशी मित्रांनो पाणी देऊ नका. तुळशीला पाणी तुम्हाला रविवारी आणि रात्री नाही द्यायचं आहे. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होतील.